नमस्कार, DISHA'S STYLE AND SPICEमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मिरचीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला ही 100 ग्रॅम तुरीची डाळ लागणार आहे आणि ह्या 20 ते 25 मिरच्या मी घेतलेल्या आहे. एक मोठा लसूण चा गाठा मी घेतलेला आहे. हा 1 इंचीचा मी याचा तुकडा घेतलेला आहे आल्याचा. शेंगदाणे घेतलेले आहे आणि खोबरं अर्धी वाटी घेतलेला आहे आणि हे कांदा मी 70 ग्रॅम घेतलेला आहे. आता आपण डाळ धुवून घेणार आहोत. आपली डाळ 2 पाण्याने धुवून झालेली आहे. त्यामध्ये मी मिरची टाकणार आहे, कांदा टाकणार आहे आणि शेंगदाणे टाकणार आहे. त्यासाठी मी गरम पाणी ठेवलेलं होतं, मी गरम पाणी ओतून घेत आहे आणि थोडं तेल टाकत आहे आणि कुकर लावून घेत आहे. एक वाटी डाळीसाठी मी 2 वाटी पाणी टाकलेले आहे आणि भाजी शिजायला लावलेली आहे. मी 4 शिट्ट्यापर्यंत ही डाळ शिजू देणार आहे. हे बघा, आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकून ही भाजी लोणून घेणार आहोत. मी ही भाजी हँड मिक्सरनं लोणत आहे. तुमच्याकडे जर हँड मिक्सर नसेल तर असे रईने लोणली तरी चालेल. ही भाजी मी हँड मिक्सरनं लोणून घेते. आता आपण भाजीला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी मला हे मी लसूण आणि आलं हे ठेचून घेतलेलं आहे आणि हे खोबरं आहे आणि ही सांबार मी हा कोथिंबीर मी चिरून घेतलेला आहे. हळद, हा दवेका दिव्याचा मसाला आहे, हा सपाट पोहे खायचा चमचा मी घेतलेला आहे आणि हा राजगरमचा मसाला आहे, मी हा फुल चमचा घेतलेला आहे पोहे खायचा आणि जिरा आणि मोहरी. भाजीसाठी पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि हा दवेका दिव्याचा आणि राजगरमचा मसाला मी थोडंसं गरम पाणी टाकून हा मिक्स करून घेणार आहे.
आपला मसाला मिक्स झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. यामध्ये मी 2 पळ्या तेल टाकून घेणार आहे. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. मी मोहरी टाकत आहे, जिरं, लसूण आणि आलं टाकणार आहे. लसणाचा कलर थोडासा लाल झालेला आहे. आता मी त्यामध्ये खोबरं टाकत आहे. खोबऱ्याचा असा लाल लाल रंग आला की आपल्याला त्याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा आहे. राजगरम आणि दवे का दिवे मिक्स केलेला आहे, तो मसाला टाकायचा आहे. असा थोडासा मोकळा करून टाकायचा आणि कोथिंबीर टाकायचा आणि पटकन भाजी टाकून द्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं. ही भाजी थोड्या वेळ आपण शिजू देणार आहोत. हे बघा, अशी आपली भाजी शिजत आहे. आता हे थोडं मिक्स करून घ्यायचं मसाला आणि यामध्ये पाणी टाकायचं. आता मी ही 3 लोकांसाठी भाजी करत आहे. हे बघा, जास्त पातळ पण आणि जास्त घट्ट पण नाही, अशी भाजी तुम्हाला करायची आहे.
हे बघा, आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. मी असे सपाट 2 चमचे मीठ टाकत आहे. ही आपली मिरचीची भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये वरून कोथिंबीर टाकूया. आणि झाकण ठेवून देऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.